नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. भीमशक्ती रिपब्लिकन सेना पदाधिकारी मार्गदर्शन शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न. दादर मुंबई येथे भीमशक्ती रिपब्लिकन सेना राज्यातील पदाधिकारी मार्गदर्शन शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. शिबिराची सुरुवात छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. तसेच गुरुवार दिनांक 21/3/2024 रोजी दादर मुंबई येथे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची वेळ घेऊन त्यांच्या प्रमुख उपस्थितीत भीमशक्ती रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा राज्यव्यापी भव्य मेळावा आयोजित करण्याचे ठरवण्यात आले. सदर मार्गदर्शन शिबिरास राज्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गौतम त्रिभुवन अध्यक्ष दक्षिण अहमदनगर, अंबादास तळणकर मराठवाडा विभाग सरचिटणीस, दीपक जगताप उपाध्यक्ष छत्रपती संभाजीनगर, अल्ताफ शेख अध्यक्ष परभणी, मंगेश गायकवाड अध्यक्ष पालघर जिल्हा, चंद्रकांत जिवाटकर उपाध्यक्ष महाराष्ट्र, अरविंद कांबळे उपाध्यक्ष पालघर जिल्हा, विनोद दुबे अध्यक्ष कल्याण शहर, सौ दीपाली वाघमारे अध्यक्षा सांगली जिल्हा महिला आघाडी, सौ मंगला पवार अध्यक्षा महाराष्ट्र प्रदेश महिला आघाडी, सौ ज्योती भटकर अध्यक्षा मुंबई प्रदेश महिला आघाडी, अशोक आमराव उपाध्यक्ष मुंबई प्रदेश, राजू वाघमारे उपाध्यक्ष मुंबई प्रदेश, सौ बीनादेवी बलराम उपाध्यक्षा मुंबई प्रदेश महिला आघाडी, प्रीतम कांबळे उपाध्यक्ष मुंबई प्रदेश, चेतनदास अग्रवाल अध्यक्ष धारावी, अजित पवार संघटक मुंबई प्रदेश इत्यादी उपस्थित होते.
मध्ये आज भीमशक्ती रिपब्लिकनचं स्थान त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि याचा येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने लोकांना फायदा झाला पाहिजे, लोकांना फायदा होऊन आपला फायदा झाला पाहिजे आणि आपल्या फायद्यामधून समाजाचं काम झालं पाहिजे, अशा पद्धतीची एक साखळी घालण्याचं काम आपल्याला मित्रांनो या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून आपण प्रत्येकाला बोलवलेलं आहे. मेळावा आपला असेल त्यावेळी आपल्याला सगळ्यांना अत्यंत मोठ्या प्रमाणात.